नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या लाईव्हमध्ये आपण विषय घेतलेला आहे उन्हाळी पिकांचे पेरणीपर्यंतचं व्यवस्थापन. पण काही तांत्रिक अडचणींमुळं हा लाईव्ह आपण उद्या घेणार आहोत. पण आज या माहितीमध्ये आपल्याला हवामान अंदाज आणि महत्त्वाचा कृषी सल्ला हा आम्ही तुम्हाला देतो आणि उद्या मग आपण लाईव्ह आणि प्रश्नोत्तरं घेऊया. त्याच्यानंतर मग आपले विषय थोडेसे कमी होतात, माहिती कमी होते, शेतकऱ्यांना एक तास पाहण्याचा कंटाळासुद्धा येतो. त्यामुळं दर सोमवारचा लाईव्ह जो आहे हा तीस मिनिटाचा होत जाईल आणि मंगळवारी प्रश्न उत्तरावरचा व्हिडिओ आपण अपलोड करत जाऊ. तर या आठवड्यातसुद्धा हवामान हे कायम राहील. थंडीचा जोर हा वाढलेला आहे आणि हा जोर असाच या आठवड्यामध्ये कायम राहील, कोरडं हवामान राहील. सोबत या आठवड्यामध्ये विदर्भामध्ये साधारणतः आठ ते बारा किंवा आठ ते चौदा अंश टेम्परेचर मिनिमम जे कमाल किमान तापमान हे आठ ते चौदा अंश आणि मराठवाडा खानदेशामध्ये दहा ते बारा अंश किमान तापमान राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे सरासरीपेक्षा चार ते पाच अंशानं तापमान हे कमी राहील. त्यामुळं थंडीची लाट आली असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी पिकांची काळजी, जे नाजूक पिकं आहेत अशा ठिकाणी रात्रीच्या शेकोट्या करणे किंवा रात्रीचं बोरचं किंवा विहिरीचं ताजं पाणी पिकाला देणे या पद्धतीनं त्या पिकांचं संरक्षण करू शकतात. त्यानंतर कृषी सल्ल्यामध्ये थोडक्यात महत्त्वाचा कृषी सल्ला आपण पाच मिनिटात पाहूया. हरभरा पेरणी शक्यतोवर आता करू नका, कारण हरभरा पेरणीची वेळ निघून गेली आहे. बरेच पर्यायी पिकं आपल्याला आहेत ज्याच्यामध्ये ज्वारी आहे, बाजरी आहे, मका आहे, त्यानंतर तुमचा तीळ आहे, मूग आहे, असे भुईमूग आहे, इतर उन्हाळी पिकंसुद्धा आपण पेरू शकतो. त्यामुळे हरभरा पेरणीला आता उशीर झालेला आहे. हरभऱ्याचे शेंडे साधारणतः बावीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान हरभऱ्याचे शेंडे खुडून घ्या आणि शेंडे खुडणं होत नसेल, मजूर मिळत नसेल तर टॉपअपचा फवारा त्याला द्या. टॉपअप हे एक संजीवक असं आहे ज्याच्यामुळं फांद्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते आणि फांद्याची संख्या वाढली म्हणजे उत्पादन वाढतं. त्यामुळं शेंडे खुडणं नाही झालं तर टॉपअपचा फवारा आपण तिथं घ्यायला हरकत नाही. त्यानंतर हरभऱ्यामध्ये सिंचन हे फुलं लागेपर्यंत तुम्ही करू शकता. जशी गरज पडली, सिंचनाची आवश्यकता पडली किंवा जास्त गरज नसेल पण भर फुलात पाणी द्यायचं काम पडत असेल तर थोडंसं फुलाच्या सुरुवातीला सिंचन करून घ्या, म्हणजे ताण पडू देऊ नका. ताण आणि ड्रीपवर असेल, ठिबकवर हरभरा असेल तर मग तुम्ही गरजेनुसार पाणी देऊ शकता. खूप जास्त ताण पडून पाणी दिल्यानंतर फुलगळ होते, पण ताण जर पडू दिला नाही तर फुलगळ मोठ्या प्रमाणात होत नाही. त्यामुळं भारी जमिनीमध्ये फुलाच्या सुरुवातीला आणि दुसरं पाणी घाटे भरताना आपल्या फुलं पाच दहा टक्के फुलं राहिले, बाकी सगळे घाटे, अशा वेळेस दुसरं पाणी तुम्ही तिथे देऊ शकता. फक्त ताण पडल्यानंतर भर फुलात पाणी दिलं तर फुलगळ होते, त्यामुळं ते टाळलेलं बरं. हरभऱ्यामध्ये मर रोग जो आहे, झाडं मरतायत, वेगवेगळे कारण आहेत त्याचे.
तुमचा फ्युजेरियम विल्ट आहे, तुमचा कॉलर रॉट आहे, dry root rot, wet root rot, हे सगळे बुरशीजन्य जमिनीतून पसरणाऱ्या बुरशीचे जे रोग आहे त्याला जैविक नियंत्रण तुम्ही केलं असेल नसेल तरी आता इथून पुढं प्रतिबंधात्मक आपल्याला न करता उपचारात्मक उपायाकडे जावं लागेल. त्यामुळं बुरशीनाशकं याचा दाट फवारा, बुरशीनाशकं फवारून फक्त होणार नाही, त्याचा दाट फवारा द्यावा लागेल, जेणेकरून ते औषध झाडाच्या खोडावरून मुळापर्यंत जाईल आणि मुळांना झालेला रोग दुरुस्त करायला मदत करतील. तर आपल्याला उपचारात्मक बुरशीनाशकामध्ये आपल्याला पिक्सल, क्रिप्टॉक्स किंवा एलिएट हे बुरशीनाशकाचा वापर करायचे. याचं पाणी जास्तीत जास्त वापरायचं, म्हणजे दाट फवारा गेला पाहिजे, मुळापर्यंत पाणी गेलं पाहिजे. हरभऱ्यामध्ये आळी जर असेल तर इथं सिंजो, इमान किंवा विटारा प्लस हे आळीनाशक आपण तिथं वापरू शकतो. आळी बारीक जरी असली तरी ती मोठी झाल्यानंतर नंतर मरायला कठीण होते, ती लवकर मरत नाही. त्यामुळं तुम्हाला तिथे आळीनाशक हे चांगल्या गुणवत्तेचं वापरा. सिंजो आहे किंवा इमान आहे किंवा विटारा प्लस आहे किंवा रावडी आहे, अशापैकी कोणतंही एक आळीनाशक फवारणीमध्ये वापरू शकता आणि फांद्याची संख्या वाढण्यासाठी टॉपअप घेऊ शकता. बुरशीनाशकामध्ये पिक्सल, क्रिप्टॉक्स किंवा एलिएट. हरभरा <coughs> वाढीच्या अवस्थेमध्ये टॉपअप, इमान, सिंजो एकोणीस एकोणीस. फुलोरा अवस्थेमध्ये फुलं लागले की आपलं संजीवक बदलतं, विद्राव्य खत बदलतं. इथं जसं टॉपअप आणि एकोणीस एकोणीस होतं तसं इथं झेप आणि बारा एकसष्ट, फुलं लागल्यामुळं झेप आणि बारा एकसष्ट घेतलं. आळीनाशकामध्ये विटारा प्लस किंवा सिंजो हा फवारा तुम्ही फुलोरा अवस्थेमध्ये देऊ शकता. गव्हामध्ये आपण बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रिहांश पाच मिली, लिहोसिन तीन मिली आणि जोरमेट तीन मिली प्रति किलो, एका किलोला एवढं. रिहांशमुळं खोडमाशी लागणार नाही. आता शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, खोडमाशी लागते, पोंग्यात आळी आहे, पोंगेमर होते. त्याचं कारणच साधारणतः पेरणी झाल्यानंतर वीस पंचवीस दिवसानंतर त्याच्यात आळी सुरुवात होते. तर ती आळी तीस पस्तीस दिवसापर्यंत कंट्रोल व्हावं म्हणून रिहांश पाच मिली, त्याची वाढ नियंत्रित राहावी, फुटवे भरपूर यावेत, ओंबी मोठी पडावी म्हणून लिहोसिन तीन मिली आणि बुरशीजन्य रोगांपासून वाचवण्यासाठी जोरमेट तीन मिली हे सगळे एकत्र करून त्यात थोडंसं पाणी टाकून तुम्ही गव्हाला बीज प्रक्रिया करू शकता. त्यानंतर तुरीमध्ये दुसरा फवारा जर तुमचा झाला नसेल, बहुतेक शेतकऱ्यांचा तूर ही दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये, पण समजा अजून दुसरा फवारा झाला नसेल तर मग तुम्ही रावडी, विटारा किंवा सिंजो घेऊ शकता, सोबत बोरॉन आणि भरारी आणि झिरो बावन्न चौतीस असं हे दुसऱ्या फवारणीमध्ये. पण शेंगा भरण्याची अवस्था असेल आणि तिसरा फवारा असेल तर आळीनाशकं विटारा प्लस रावडी किंवा सिंजो हेच का घ्यायचे, कारण हे आ उत्कृष्ट आळीनाशकं तर आहेच, पण याच्यासोबतच शेंगमाशी जी शेंग मुकन होते किंवा अडकन शेंगा होतात त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा हे रसायनं चांगले काम करतात. दाण्याचा आकार आणि वजन वाढण्यासाठी भरारी घेऊ शकता इथे. आणि पाणी ती तुरीला दिलेलं असेल म्हणजे पाण्याचा ताण पडला नसेल तर बिग बी, पण पाण्याचा ताण पडला असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस हा फवारा शेवटचा किंवा दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये तुरीला घेऊ शकता. त्यानंतर उन्हाळी पिकांबद्दल जी माहिती आहे ही आपण याचा लाईव्ह जो आहे तो उद्या मंगळवार दिनांक नऊ तारखेला ठेवूया आणि त्यानंतर मग प्रश्नोत्तर बघूया. तर मंडळी, आज थोडेसे तांत्रिक अडचणी असल्यामुळं आपण आपला हा जो आहे तुमचा आजच्या लाईव्हमध्ये थोडेसे बदल केले आणि उन्हाळी पिकांमध्ये आपण मका, बाजरी, ज्वारी, तीळ, मूग, भुईमूग आणि उन्हाळी तूर हे सुद्धा एक नवीन आकर्षण आहे, ते सुद्धा घेणार आहोत. मका, बाजरी, ज्वारी, तीळ, मूग, भुईमूग, तूर या पिकांबद्दल आपण उद्या लाईव्हमध्ये माहिती घेऊ. धन्यवाद.